नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण खास दिवाळीसाठी काही मसाले तयार करणार आहोत, झटपट आपला फराळ तयार होण्यासाठी. हा आहे चकली मसाला, हा जो दुसरा मसाला आहे तो आहे चिवडा मसाला आणि हा तिसरा जो मसाला आहे चटपटीत आपली शेव तयार होण्यासाठी शेवचा मसाला आहे हा. पाकात पटकन उपयोगी यावी अशी धना जिरा पावडर आणि गोड पदार्थ बनवण्यासाठी वेलची पावडर. हे पाच मसाले आपण आज तयार करणार आहोत. सांगितलेल्या पद्धतीनं जर ही पा धना जिरा पावडर, वेलची पावडर आणि हे चकली मसाला, शे चिवडा मसाला आणि शेव मसाला जर तयार केला तर छान वर्षभर पण टिकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायला पण विसरू नका. आता आपण मसाले बनवायला सुरुवात करूया. दिवाळीच्या चकली बनवण्यासाठी खास आपण एक किलो चकलीची भाजणी असो किंवा मग कोणतेही एक किलो चकली बनवायची असेल तुम्हाला, म्हणजे ज्वारी चकली बनवा किंवा बिना भाजणीची चकली बनवा, त्यासाठी हा मसाला आहे. मी यामध्ये या वाटीभर धने वापरलेले आहेत या वाटीनं, म्हणजे आपला जो पोहेचा चमचा असतो ना साधारण, या चमच्यानी चार चमचे हे धने टाकलेले आहेत. एकच चमचा वापरायचा सगळं मेजरमेंट घ्यायला. गॅस सुरू केलेला आहे, कढई गरम आहे आपली आणि हे धने आपल्याला छान भाजून घ्यायचे. आपले हे धने भाजून झालेत, एका ताटामध्ये काढून घ्यायचे. यामध्ये अर्धी वाटी छोट्या जिरे भाजून घ्यायचे, म्हणजे चार वाट्याचे धने घेतले तर दोन चमचे जिरं घ्यायचे. तर जिरं थोडेसे गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा बडीसोप टाकून घ्यायची आहे, त्याच चमच्यानी ओवा टाकून घ्यायचा आहे. यामध्ये मी ॲडिशनल म्हणून दहा परे दहा बारा मिरी आणि दहा दहा ते पंधरा मेथी दाणे टाकून घेतलेले आहेत, ते पण यासोबतच आपल्याला भाजून घ्यायचे. तर मेथी आणि मिरे घातल्यामुळे टेस्ट छान येते चकलीला. तुम्ही कोणती ज्वारीची चकली बनवा किंवा मिक्स पिठाची जरी बनवली तरी हा एक किलोच्या प्रमाणात आपला मसाला आहे, म्हणजे एक किलो पीठ असेल तर हा मसाला बरोबर होतो. जर तुम्ही चकली भाजणीमध्ये हे सर्व मसाले टाकले असतील तर हा मसाला त्यामध्ये टाकायची पण गरज नाही. हे व्यवस्थित आपलं तडतडलंय, छान भाजून होतंय. हे सर्व जिन्नस छान भाजून झालेत. आपण ज्या ताटात धने काढले त्यामध्येच हे ठेवून घ्यायचे. तर यामध्ये त्याच दोन चमच्याने आपण दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, ते आपल्याला भाजून घ्यायचे. तीळ छान असे आपण जसे लाडूला वगैरे भाजवतो ना त्याच पद्धतीने भाजून घ्यायचे. तीळ पण छान भाजून झालेत, तीळ मात्र एका दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायचे. आता हे धने, जिरे आणि मेथी दाणे वगैरे थंड झालेलं आहे, एका मिक्सर जारमध्ये घ्यायचं आहे. हे ज्यामध्ये बारीक निघतं ते मिक्सरचं पॉट तुम्ही वापरू शकता.
यामध्ये जो आपण चमचा हे मेजरमेंट घ्यायला धने वगैरे वापरलाय त्याच अर्ध्या चमच्यानी हळद टाकून घ्यायची. गरजेनुसार तिखट वापरायचे. साधारण मी तीन चमचे हे तिखट वापरते. काश्मीरी मिरचीचं हे तिखट आहे, म्हणजे यामुळे चकलीला कलर पण छान येतो. याच चमच्यानी अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे, अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ एखाद्या वेळेस पिठामध्ये तुम्ही एक्स्ट्राचं पण वापरू शकता, म्हणून त्यामुळे मसाल्यामध्ये थोडंसंच मीठ टाकून घ्यायचं आणि हे मिक्सरवरती आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. चकली मसाला आपण मिक्सरवरती काढून घेतलेला आहे. पाहू शकता अगदी छान मार्केटसारखा जसा चकली मसाला असतो ना त्याच पद्धतीने याला कलर आलेला आहे. हा मसाला एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. यामध्ये आपण तीळ मिक्स करायचे किंवा मग तुम्ही चकली बनवताना जर तीळ टाकायचे असतील तर मसाल्यामध्ये मिक्स नाही केले तरी चालते, पण मसाल्यामध्ये वरतूनच तीळ मिक्स करा, म्हणजे मिक्सर जारमध्ये टाकून काढू नका. असे न भा मिक्सरला काढताच तीळ हे मिक्स करायचे. मार्केटच्या मसाल्यामध्ये पण असे पावडर न करताच तीळ मिक्स असतात, म्हणजे हे चकलीमध्ये छान दिसतात वरती. व्यवस्थित थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढल्यावरती थोडासा गरम होतो. थंड झाल्यानंतर एका एअरटाईट कंटेनरमध्ये जर ठेवला तर छान वर्षभर टिकतो.
चकली मसाला आपला तयार आहे. आता आपण चिवडा मसाला तयार करूया.
आपण खास दिवाळीसाठी कोणताही चिवडा बनवण्यासाठी चिवडा मसाला तयार करतो, त्यासाठी इथे मी दोन चमचे धने घेतलेले आहेत. यात जे प्रमाण वापरलेलं आहे याच दोन चमच्याने मी सर्व जिन्नस घेतलेले आहेत. यामध्येच आपल्याला एक चमचाभर जिरं टाकून घ्यायचे. गॅस कमी करायचा आहे आणि त्याच दोन चमच्यानी बडीशेप टाकून घ्यायची आहे. इथे मी लवंगा घेतलेल्या आहेत, दहा ते पंधरा लवंगा यामध्ये टाकून घ्यायच्या. दहा ते पंधरा लवंग टाकून घेतली. एक इंच दालचिनीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. चमचा आपण बडीशेपला वगैरे वापरलाय त्याच चमच्यानी अर्धा चमचा मिरं टाकून घेतले. लवंग आणि मिरं त्याच चमच्यानी अर्धा अर्धा चमचा घेतलं तरी चालतंय. आणि हे सर्व जिन्नस छान आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे. हा मसाला वापरून तुम्ही पोहेचा चिवडा, मुरमुऱ्याचा, भाजक्या पोह्याचा कोणताही चिवडा जरी बनवायचं म्हटलं तरी अगदी छान टेस्ट येते. यामध्ये ड्राय कांदा जर असेल तुम्ही तर तो कांदा पण यामध्ये सुकवलेला कांदा आणि सुकवलेला लसण जर असेल तर तुम्ही ते वापरू शकता. माझ्याकडे तो शिल्लक नसल्यामुळे मी यामध्ये वापरत नाही आहे. किंवा मग पावडर पण मिळते मार्केटला, गार्लिक पावडर किंवा मग ओनियन पावडर, ती पण तुम्ही यामध्ये वापरू शकता. हे छान भाजून झाले, आपण गॅस बंद करून घेऊया आणि एका ताटामध्ये काढून थंड करून घेऊया. तर हे भाजलेलं सर्व साहित्य आपलं थंड झालंय. मिक्सर जारमध्ये घेऊन हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये मी आधी चकली मसाला काढलेला आहे, त्यामुळे त्याला रंग तसा पिवळसर आहे भांड्यातला.
आता यामध्ये बाकीचे मसाले आपण ॲड करायचे. तर त्याच चमच्याने वापरून आपल्याला एक चमचा हळद टाकून घ्यायची आहे. चमच्यानी दोन चमचे आमचूर पावडर आहे ही, एक चमचा सुंठ पावडर टाकून घ्यायची,
एक चमचा हिंग पावडर,
काळं मीठ टाकलंय एक चमचा भरून. मिठाचं प्रमाण कमी जास्त तुमच्या आवडीनं करू शकता किंवा चिवड्यामध्ये एक्स्ट्राचं पण तुम्ही वापरू शकता. एक चमचाभर साधं मीठ वापरलंय. याच चमच्यानी चार चमचे साखर आहे ही टाकून घेतलेली जाड, आणि याच चमच्यानी अर्धा चमचा भरून सायट्रिक ॲसिड आहे. आणि आता हे मिक्सरवरती छान आपल्याला बारीक करायचं आहे. तिखट टाकायचं राहिलंय ते टाकून घ्यायचे. काश्मीरी लाल मिरचीचं तिखट ही दोन चमचे आहे ते. तिखटाचं प्रमाण पण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. आता हे बारीक काढून घेऊया. चिवडा मसाला आपण काढून घेतलाय, एका डिशमध्ये काढून व्यवस्थित आपण आता पुन्हा मिक्स करून घेऊ.
चिवडा मसाला आपला तयार आहे. आता आपण शेव मसाला तयार करूया.
शेव बनवण्यासाठी शेवचा मसाला बनवणार आहोत. जिरं घेतलेली आहे, एकाच चमच्याने मी हे मेजरमेंट घेतलेलं आहे. या चमच्याने हे दोन चमचे जिरं आहेत. जिरं व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे. तर कोणतीही शेव तुम्ही आलू भुजिया बनवा किंवा मग कोणतीही शेव जर बनवायची असेल तिखट वगैरे तर हा मसाला त्यामध्ये टाकला तर अगदी शेव छान चवदार आणि चविष्ट होते. जिरं वगैरे हे सर्व स्वच्छ निवडून वगैरे घ्यायचेत आपल्याला. अतिही ओव्हर भाजायचे नाहीत, नाही तर जिरेला कडवटपणा येतो. तर जिरं भाजत आल्यानंतर यामध्येच त्याच चमच्यानी एक चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. आणि जिरं थोडंसं भाजून झाल्यानंतर त्याच चमच्यानी एक चमचा धने टाकून घ्यायचे. दहा ते पंधरा मिरी आणि दहा ते पंधरा लवंग टाकून घ्यायच्यात. मिरी आणि लवंगाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आणि ते पण यामध्ये भाजून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस छान भाजून झालेत, एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचेत. आता हे भाजलेले जिन्नस छान थंड झाले तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत. मिक्सर पॉटमध्ये साधारण एक किलो चणा डाळीचं पीठ घेतलं तर त्याला हा मसाला पुरेपूर होतो टाकण्यासाठी. आता यामध्ये काश्मीरी मिरचीचं त्याच चमच्यानी तिखट टाकून घ्यायचे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. साधारण मी तीन चमचे हे मीठ पीठ सॉरी तिखट टाकून घेते.
अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा याच चमच्याने अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता पिठामध्ये. आणि अर्धा चमचा हे काळं मीठ वापरायचं आहे, म्हणजे आपल्या शेवला छान चव येते. आणि हे मिक्सरवरती छान आपल्याला बारीक काढून घ्यायचं आहे. शेव मसाला आपण छान काढून घेतला आहे. बघा छान कलर पण किती सुंदर आला आहे. तिखट शेव बनवायची असेल तर हे मसाला तुम्ही वापरू शकता, किंवा तुम्हाला जर नुसती पिवळी शेव बनवायची असेल तर यामध्ये तिखट न टाकता नुसतंच तुम्ही काढू पण शकता. आता हा मसाला आपल्याला छान चाळून घ्यायचा आहे, म्हणजे आपली शेव बनवताना आपल्याला अजिबात अडकणार नाही. हा मसाला वापरताना तुम्ही डायरेक्ट पिठामध्ये वापरू शकता किंवा मग पाण्यामध्ये टाकून उकळून ते पाणी पण तुम्ही गाळून वापरू शकता. पण शक्यतो व्यवस्थित बारीक जर निघालं तर तुम्ही डायरेक्ट हा मसाला पिठात पण टाकू शकता. थोडंफार असं जाड असलेलं हे चाळणीतनं निघून आलंय आपलं.
शेव मसाला आपला तयार आहे. हा तुम्ही स्टोअर करून बरेच दिवस पण वापरू शकता. आता आपण धने जिरे पावडर तयार करूया.
धने आणि जिरे पावडर बनवण्यासाठी इथे मी गॅस सुरू करून कढई आपली गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये मी दोन वाटी धने टाकून घेतलेले आहेत. मी हे धने आणि जिरे एकत्रच पावडर बनवतीये, तुम्ही सेपरेट जरी बनवली तरी चालते. धने छान आपल्याला भाजून घ्यायचे. याचं प्रमाण धने जिरे जर पावडर एकत्र करायची असेल तर दोन वाट्या धने आणि एक वाटी जिरं वापरायचं, म्हणजे अगदी परफेक्ट मेजरमेंटमध्ये हे धना जिरा पावडर तयार होती. म्हणजे शंभर ग्रॅम धने वजनी प्रमाणामध्ये आणि पन्नास ग्रॅम जिरे पावडर. खूप जण यामध्ये दालचिनी, मिरी किंवा मग तमालपत्र पण वापरतात. मी पण फक्त जिरं आणि धने वापरूनच ही पावडर तयार करते. धने छान आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे मीडियम हीटवरती. दिवाळीसाठी किंवा मग कोणताही स्वयंपाक करायला जर धने जिरे पावडर जर तयार असेल तर झटपट आपण अगदी टेस्टी कोणत्याही भाज्या वगैरे बनवू शकतो. रस्सा भाजी म्हणा किंवा सुकी भाजी. त्यामुळे अशी धना पावडर तयार करून ठेवलेली हाताशी असलेली चांगलीच असते. धने आपले भाजून झाले तर व्यवस्थित एका ताटामध्ये काढून घ्यायचे. खूपही नाही भाजायचे, नाही तर धना पावडरचा रंग असा काळपट येतो. धन्याचा भाजल्यानंतर छान वास येतो. त्याच कढईमध्ये आपण एक वाटी जिरं टाकून भाजून घ्यायचे. व्यवस्थित भाजल्या गेल्यानंतर व्यवस्थित स्टोअर केले तर ही धना पावडर छान वर्षाच्या पण अजिबात खराब होत नाही. जिरं मात्र खूपही नाही भाजायचे, अति भाजल्या गेले तर त्याला कडवटपणा येतो, म्हणून मीडियमच थोडेसेच आपल्याला जिरं असे गरम करून घ्यायचे. तर जिरं पण व्यवस्थित चाळून निवडून घ्यायचे नाही, चाळून आणि निवडून घेतलेले आहेत धणे आणि जिरे.
पण आपले भाजून झालेले आहेत. कढई आपली गरम आहे, यामध्ये मी अर्धा चमचा हिंग टाकते. हिंग हे ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालतो, पण हिंगामुळे धना पावडर टिकायला पण चांगली राहते आणि पावडरला वास पण छान लागतो. आणि अर्धा छोटा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. हळद पण धना पावडर जिरा पावडर टिकायला मदत करते. टाकण्यापेक्षा असं जर भाजलं तर छान टिकते पावडर ही. आता हे जिथं धने ज्या ताटात धने काढले त्यामध्येच आपण हे टाकून घ्यायचे. भाजून घेतलेले जे साहित्य आहे आपल्याला व्यवस्थित छान थंड करून घ्यायचे. हे भाजलेले धने आणि जिरे छान थंड झालेले आहेत. मिक्सर जारमध्ये घेऊन याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची. हे व्यवस्थित बारीक आपण मिक्सरवरती फिरून घेऊया. आता हे मिक्सरवरती आपण काढून घेतलेलं आहे. एकदा हे आपण चाळूया, म्हणजे थोडंफार जरी धनेवरती थोडेफार असतील तर ते चाळणीतनं वरती राहतील. म्हणजे अशी छान मार्केटसारखी बारीक पावडर आपली तयार होते. व्यवस्थित आपली धना पावडर छान बारीक झाली, पाहू शकता. अगदी थोडंसंच हे वरती राहिलेलं आहे. हे तुम्ही एखाद्या मसाल्यात किंवा भाजीमध्ये पण वापरू शकता.
धना पावडर आपण तयार करून घेतलेली आहे. एका एअरटाईट कंटेनरमध्ये ही भरून ठेवून द्यायची आहे. आता आपण वेलची पावडर तयार करूया.
दिवाळीसाठी खास साखर न वापरता किंवा वेलची न सोलता आपण घरच्या घरी मार्केटसारखी अगदी छान वेलची पावडर तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं पन्नास ग्राम वेलची घेतलेली आहे. साधारण एक वाटी वेलची आहे. याची आपल्याला साल वगैरे काही काढायची नाही, फक्त आपल्याला भाजून घ्यायची आहे. ही जी वेलची घेतलेली आहे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची. त्यासाठी मी गॅस सुरू करून कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि छान खुसखुशीत होईपर्यंत ही वेलची आपल्याला भाजून घ्यायची आहे. मार्केटमधली जर वेलची पावडर आणली तर त्यात बऱ्यापैकी साखर मिक्स असते आणि दिवाळी असो कोणताही सण असो तर अशी आधी वेलची पावडर जर तुम्ही करून ठेवली तर पटकन गोडाच्या कोणत्याही पदार्थाला तुम्ही घालू शकता. वेलची छान भाजून झाली, एका डिशमध्ये काढून थंड करून घ्यायची आहे. वेलची आपली छान थंड झाली आहे, अशीच आपण ह्या मिक्सर जारमध्ये टाकायची आहे. छोट्या मिक्सर जारमध्ये शक्यतो टाकून घ्या, म्हणजे बारीक छान निघते. मस्त सुगंधित अशी वेलची पावडर तयार आहे. ही वेलची पावडर आपण आता चाळून घेऊया, म्हणजे थोडंफार जरी वेलचीचं साल असेल तर ते वरचेवरी निघून येतं. जे थोडंसं चोथा निघालेला आहे साली वगैरे, हे पुन्हा आपण मिक्सर जारमध्ये घेऊन बारीक करून घेऊया. डबल आपण एकदा काढून घेतलंय, हे थोडंसं साल वरती राहतंय, हे तुम्ही एखाद्या मसाल्यात वगैरे वापरू शकता. अगदी मार्केटसारखी वेलची पावडर आपण घरच्या घरी छान साखर न घालता अजिबात तयार करून घेतलेली आहे मार्केट. आता ही व्यवस्थित थंड झाली, एका काचेच्या बरणीमध्ये आपण ही भरून ठेवायची आहे. तर खूप धन्यवाद.
च्या फराळासाठी लागणारे सर्व मसाले आपण तयार करून घेतलेले आहे. चकली मसाला, चिवडा मसाला तसेच शेव मसाला, धने पावडर आणि यासोबतच आपण वेलची पावडर गोडाच्या पदार्थासाठी पण तयार करून घेतलेली आहे. या पद्धतीने जर तुम्ही मसाले आधी तयार करून ठेवले तर फराळ बनवणं नक्कीच सोपं होईल. या याला आपण दिवाळीची पूर्वतयारी पण म्हणू शकतो. या पद्धतीनं मसाले नक्की करून पहा. तसेच जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी शेअर करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपी सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.